मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांचे पहिले वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे ध्येयदर्शित्व. सामान्यतः एकतर ध्येयनिश्चिती किंवा उचित कर्म जाणणे हेच कठीण, त्यात त्या ध्येयावरती अढळ श्रद्धा ठेवून संपूर्ण जीवन व्यतीत करणे हे फार कठीण. या संदर्भात विचार केला तर वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेचे जे ध्येय निश्चित केले होते, कितीही संकटे आले तरी ते सोडले नाही. संकटाने त्यांच्या भल्या भल्या मुत्सद्यांची व सहकाऱ्यांची मने प्रसंगी विचलित होत असत. हे बहुत कठीण कर्म, सिद्धीस गेले म्हणजे बरे, नाही तो कैसे, असा संभ्रम त्यांना पडे. परंतु शिवरायांची श्रद्धा कधीही ढळली नाही. हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा श्रींनी आपल्यास दिली आहे. हे कार्य म्हणजे ईश्वरीय कार्य आहे असेच महाराज सदैव समजत असत. अफजलखान प्रसंग असू दे, आग्रा प्रसंग असू दे, महाराजांच्या ध्येयनिष्ठेची विलक्षण कसोटी लागली होती. पण महाराज या कसोटीला पूर्णपणे उतरले. स्वतःचे स्वार्थच काय, पण प्रसंगी प्राणही धोक्यात आला तरी महाराज देहाशी तडजोड करताना दिसत नाहीत. ते नेहमी म्हणायचे, हे राज्य हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. एकदा ध्येयनिश्चिती झाल्यावरती ध्येयपूर्तीसाठी आयुष्यातील क्षणोक्षण त्यांनी वेचला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.